तर शिवसेनेतील शिंदे गटानं बंड केल्यानंतर आता सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे. गुवाहाटीमध्ये शिंदे गटाची महत्त्वाची बैठक होणार आहे आणि आज दुपारी दोन वाजता ही बैठक होणार असून या बैठकीमध्ये शिंदे गटाची पुढची रणनीती ठरवली जाणार आहे अशी माहिती मिळते. गुवाहाटीमधल्या रेडिसन ब्लू या हॉटेलमध्ये शिंदे गटाची बैठक होणार आहे दुपारी दोन वाजता आणि यापुढे काय राजकीय पावलं उचलायची या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. सलग पाचव्या दिवशी शिंदे आक्रमक आहेत आणि एकनाथ शिंदे आता वकिलांची सुद्धा भेट घेणार असल्याचं कळतंय. कायदेशीर प्रक्रियेबाबत चर्चा करतील. आमदारांना जर अपात्र ठरवलं गेलं तर पुढची रणनीती काय असणार या संदर्भात वकिलांसोबत एकनाथ शिंदे चर्चा करणार असल्याची माहिती मिळतेय. त्यासाठी वकिलांची फौज ही गुवाहाटीमध्ये पोहोचलेली सुद्धा आहे, कारण आता कायद्याच्या चौकटीत राहून पावलं टाकावी लागणार आहेत एकनाथ शिंदे गटाला आणि त्यामुळेच वकिलांची भेट घेणार आहेत. सलग पाचव्या दिवशी एकनाथ शिंदे आक्रमक आहेत आणि आता पुढील रणनीती आखण्यासाठी आता कायदेशीर सल्ला घेण्यासाठी वकिलांची भेट घेणार आहेत एकनाथ शिंदे. तर एकनाथ शिंदे गटाकडून सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. शिंदे गट चर्चेसाठी शिष्टमंडळ तयार आहे आणि बडोदा हे वाटाघाटीचं मुख्य केंद्र असणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळतेय. शिष्टमंडळ बडोद्यासाठी रवाना होईल. या शिष्टमंडळामध्ये शंभूराज देसाई, दादा भुसे, भरत गोगावले, बच्चू कडू यांचा समावेश असण्याची शक्यता आहे. तर शिंदे गटाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी शिष्टमंडळामध्ये प्रवक्ते देखील असणार आहेत. त्यामुळे सत्ता स्थापनेसाठी आता हालचाली वाढलेल्या आहेत शिंदे गटाकडून देखील आणि सत्ता स्थापनेच्या दृष्टीनं शिंदे गट चर्चेसाठी शिष्टमंडळ तयार करतंय. बडोदा हे वाटाघाटीचं मुख्य केंद्र असणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते आणि हे शिष्टमंडळ जे शिंदे गटाचं असेल ते बडोद्यासाठी रवाना होईल. त्यांच्या शिष्टमंडळामध्ये सगळे बंडखोर आमदार आणि त्यापैकी शंभूराज देसाई, प्रामुख्यानं दादा भुसे, भरत गोगावले, बच्चू कडू यांचा समावेश या शिष्टमंडळात असण्याची शक्यता. हे शिष्टमंडळ चर्चेसाठी जाईल आणि शिंदे गटाची भूमिका स्पष्ट करण्यासाठी शिष्टमंडळात प्रवक्ते देखील असणार आहेत, प्रवक्ते पद देखील देण्यात येणार आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये बंड झाल्यानंतर आता शिंदेंनी थेट मुख्यमंत्री uddhav thackeray आणि गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यावरती हल्लाबोल केलाय. राजकीय आकसापोटी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी गुवाहाटीत आलेल्या शिवसेना आमदारांचं संरक्षण काढल्याचा आरोप त्यांनी केला आणि त्यामुळे संरक्षण काढल्यामुळे आमदारांच्या कुटुंबियांचं संरक्षण सुद्धा धोक्यात आलं असून संरक्षण काढून घेतलेल्या आमदारांच्या संरक्षणाची जबाबदारी ही सरकारची असल्याचं ट्विटरवरून एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय.
आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, गुवाहाटीमध्ये तुम्ही आहात आणि आता नवीन बातमी समोर येते ती म्हणजे आता त्या एकनाथ शिंदे यांनी थेट गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवरती आरोप केलाय, सुरक्षा काढून घेतली या मुद्द्यावरून.
एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना एक खरमरीत असं पत्र लिहिलेलं आहे आणि हे पत्र त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून ट्विट देखील केलेलं आहे आणि या पत्रामध्ये त्यांनी थेट आरोप केलेला आहे की शिवसेनेच्या आमदारांची सुरक्षा जी आहे ती जाणीवपूर्वक काढून घेण्यात आली अशा प्रकारचा आरोप केलेला आहे. शिवसेनेचे आमदार असं एक वाक्यामध्ये एक ओळीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे हे जे माझ्यासोबत आमदार आहे ते शिवसेनेचे आमदार आहे हे देखील त्यांनी या पत्राद्वारे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. पुढे जाऊन ते पत्रामध्ये असं देखील म्हणताय की या आमदारांच्या सुरक्षेच्यासाठी जे काही विधानं संजय राऊत यांच्याकडनं केली जात आहे त्यामुळे या कुटुंबियांना धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे उद्या भविष्यात काही या आमदारांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना काही झालं तर त्याला जबाबदार संजय राऊत असतील, शरद पवार असतील, मुख्यमंत्री असतील अशा प्रकारचं देखील या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. आणि हे पत्र त्यांनी मुख्यमंत्र्यांना, त्याचबरोबर गृहमंत्र्यांना आणि राज्यातल्या सगळ्या पोलीस आयुक्तांना आणि अधीक्षकांच्या नावाने पाठवलेलं आहे, त्यांना सीसी केलेलं आहे या पत्राद्वारे. आणि या पत्रावरती या एकनाथ शिंदे गटाच्या अडोतीस आमदारांच्या सह्या देखील त्या पत्रावरती आहे. आणि त्यामुळे आपण बघतोय की आता शिंदे गट जो आहे तो आक्रमक होतोय. राज्यामध्ये शिवसेनेतून बाहेर पडलेले बंडखोर नेते जे आहेत, बंडखोर आमदार जे आहेत त्यांच्या घरांवरती, त्यांच्या कार्यालयांवरती हल्ले होत आहे, त्यांना धमकावलं जात आहे, त्यांचे पोस्टर्स फाडले जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हे पत्र लिहिण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जी सुरक्षा काढून घेण्यात आली या आमदारांची आणि त्यांच्या कुटुंबियांची, त्याच्यावरून एकनाथ शिंदे आक्रमक झालेले आहे. ही सुरक्षा मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या सांगण्यावरून पोलिसांनी ही सुरक्षा काढलेली आहे आणि ही जाणीवपूर्वक हेतुपुरस्सर ही सुरक्षा काढल्याचं देखील या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे उद्या यांच्या कुटुंबियांना काही झालं तर याला सर्वस्वी जबाबदार शरद पवार, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत हे असतील असं देखील या पत्रामध्ये म्हटलेलं आहे.
बरं,
कायदेशीररित्या हे पत्र जे आहे ते ट्विट करण्यात आलं आहे. कायद्याची भाषा यामध्ये वापरण्यात आलेली आहे आणि ह्या पत्रामुळे आता ठाकरे सरकारवर एकनाथ शिंदेकडनं सरळ हल्लाबोल झालेला आहे.
बिलकुल लक्ष्मण, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे आमदारांची सुरक्षा काढून घेतली यावरून एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांवरती केलेला हल्लाबोल. आणखी एक मोठी बातमी याच संदर्भातली, एकनाथ शिंदे यांनी शिवसैनिकांना आवाहन केलंय, आज संध्याकाळी चार वाजता जमण्याचं आवाहन, ठाण्यातल्या घरी उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसैनिकांना केलेलं आवाहन ते म्हणजे त्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानासमोर जमण्याचं आवाहन. एकनाथ शिंदे सध्या गुवाहाटीमध्ये आहेत, मात्र त्यांनी शिवसैनिकांना आज संध्याकाळी चार वाजता ठाण्यातल्या त्यांच्या निवासस्थानासमोर जमण्याचं आवाहन केलंय. ठाण्यातल्या घरी उपस्थित राहा असं आवाहन शिवसैनिकांना एकनाथ शिंदे यांचं आज संध्याकाळी चार वाजता.
आताची मोठी बातमी, आता आपल्या निवासस्थानाजवळ शिवसैनिकांना बोलावून त्यांना एकनाथ शिंदे यांना नेमकं काय सांगायचंय हे आपल्याला कळेलच. मात्र थेट आपण जाऊयात, अजित मांढरे आपले प्रतिनिधी ठाण्याहून आपल्या सोबत आहेत. अजित, आज संध्याकाळी चार वाजता एकनाथ शिंदेंनी आपल्या निवासस्थानासमोर शिवसैनिकांना जमण्याचं आवाहन नेमकं का केलंय?
ज्या पद्धतीनं काल सगळ्या घडामोडी घडल्या, शिवसेनेतर्फे ज्या पद्धतीनं सांगण्यात येते की कारवाई केली जाईल, अपात्र केलं जाईल, पूर्णतः सत्ता केंद्र त्यांच्या हातामध्ये आहे, ही सगळी गोष्ट लक्षात घेता पहाटे चार वाजेपर्यंत एकनाथ शिंदे यांनी सर्व आमदारांची बैठक घेतली, सर्व आमदारांना व्यक्तिगत ते भेटले देखील, त्यांना काही सूचना केल्या आणि त्यांच्या काही सूचना ऐकून घेतल्या. त्यानुसार आपल्या परिवाराशी बोलणं, त्याचबरोबर आपल्या कार्यकर्त्यांशी बोलणं, आपण शिवसैनिकच आहोत आणि आपण शिवसेनेतून बाहेर गेलेलो नाही आहोत, शिवसेने महाविकास आघाडीबरोबर राहून आपलं किती नुकसान होतंय त्या गोष्टी ज्या आहेत त्या आता आपल्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्याकरता प्रत्येक आमदाराला त्यांच्या जिल्ह्यामध्ये संपर्क करायला सांगितलं होता आणि याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे देखील ठाणे जिल्ह्यातील जे ते शिवसैनिक आहेत त्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार असं सांगितलं जातंय. मोठ्या संख्येने ज्यावेळी शिवसैनिक जमतील एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी, कारण का ठाणे जिल्ह्यात सर्वात जास्त समर्थन जे आहे ते एकनाथ शिंदे यांना ठाणे जिल्ह्यातून मिळालेलं आहे, त्यामुळे मोठ्या संख्येने तिथे तिथे जेव्हा लोक जमतील त्यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे किंवा मोठ्या फ्लेक्सद्वारे एकनाथ शिंदे जे आहेत ते कार्यकर्त्यांची, म्हणजे शिंदे गटातल्या कार्यकर्त्यांची असतील किंवा शिवसैनिक असतील, त्या सर्वांशी संवाद साधतील आणि त्यांना नेमकं कारण सांगतील की त्यांनी हे पाऊल का उचललंय, त्यांनी का अजून शिवसेना सोडलेली नाहीये किंवा शिवसेनेला कोणताही डॅमेज करण्याचा किंवा शिवसेनेला खालीपणा दाखवायचा त्यांचा कोणताही प्रयत्न नाहीये.
हम्म
ते सर्व त्यांना शिवसैनिकांना समजून सांगायचंय, कारण का ज्या ज्या पद्धतीनं गेल्या दोन दिवसामध्ये ज्या घडामोडी घडतात यानंतर शिवसैनिक आक्रमक होतील, हे आमदार जाऊन बसलेले आहेत गुवाहाटीला, त्यांच्या घरावरती हल्ला करतील, त्यांच्याविरोधात घोषणाबाजी करतील, अशा विविध ज्या गोष्टी आहेत त्या अफवांसारख्या पसरल्या होत्या आणि याच गोष्टी कुठे होऊ नये याकरता एकनाथ शिंदे यांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सर्व आमदारांना धीर दिलेला आहे की त्यांच्याकडे देखील अशी यंत्रणा आहे की तुमच्या घराला काय तुमच्या केसाला देखील कुठे धक्का लागणार नाही आणि तेच कार्यकर्त्यांना सांगायचं.
हम्म
यातून एक प्रकारे शिवसेनेला शिवसैनिकांना संबोधित करायचं देखील आहे आणि दुसरीकडे त्यांना हे देखील सांगायचं आहे की मी एकनाथ शिंदे आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारे माझ्यासोबत असलेल्या आमदाराला आमदाराच्या केसाला धक्का देखील लागणार नाही याची तुम्ही खबरदारी घ्यावी, अन्यथा मी एकनाथ शिंदे आहे.
जी.
हे वाक्य आज जे आहे ते एकनाथ शिंदे बोलू शकतात. त्यामुळे कुठेतरी शिवसैनिक जे शिवसैनिक आहेत त्यांना भावनात्मक साथ घालण्याची जो प्रयत्न आहे प्रयत्न जो आहे तो एकनाथ शिंदे आज करताना दिसतील आणि साहजिकच ठाणे जिल्हा हा त्यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्या बालेकिल्ल्यामध्ये ते आज लोकांना सांगतील, सगळे जमतील तिकडे.
बरं. हो. हम्म
एक प्रकारे शक्ती प्रदर्शन असेलच.
बरोबर. अजित, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे चार वाजता एकनाथ शिंदे आपल्या समर्थकांना किंवा शिव-, शिवसैनिकांना काय आवाहन करतात, भावनिक आवाहन करतात काय, हे आपल्याला चार वाजता कळेलच. आणखी एक मोठी बातमी, खासदार श्रीकांत शिंदे नंतर यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी सुद्धा not reachable असल्याची माहिती मिळते. उद्धव ठाकरेंनी बोलावलेल्या आमदार खासदारांच्या बैठकीला भावना गवळी गैरहजर होत्या. शिंदेंच्या बंडानंतर गवळींनी मुख्यमंत्री ठाकरेंना पत्र लिहून बंडखोरांवरती कारवाई न करण्याची मागणी केली होती. मात्र पत्र लिहिल्यानंतर स्वतः भावना गवळीच not reachable झाल्याची माहिती मिळते. भावना गवळी या शिंदे गटामध्ये सामील होण्याच्या चर्चांना आता उधाण आलेलं आहे. श्रीकांत शिंदे हे एक शिवसेनेचे खासदार not reachable आणि त्यांच्या मागोमाग खासदार भावना गवळी या देखील शिवसेनेच्या खासदार या not reachable आहेत सध्या. त्यामुळे त्या देखील एकनाथ शिंदे गटामध्ये सामील झाल्या आहेत का असा प्रश्न पडतोय, कारण काही दिवसांपूर्वी त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना बंडखोर आमदारांवरती कारवाई न करण्याची विनंती केली होती. या सगळ्या सत्ता संघर्षाच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलेला असताना शिवसेनेच्या वतीनं राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. शिवसेना भवनात आज दुपारी ही बैठक पार पडणार असून या बैठकीला शिवसेनेचे सर्व नेते, उपनेते, संपर्क प्रमुख, खासदार, आमदार उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळाली आहे. आणि या बंडखोर या बै-, या बैठकीमध्ये बंडखोर आमदारांबाबत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. बंडखोर आमदारांविरोधात कारवाई तसंच सध्या निर्माण झालेल्या राजकीय पेचाबाबत कायदेशीर लढाई इत्यादी मुद्द्यांवरती राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये मंथन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत वातावरण पाहता बंडखोरांच्या हाती सहजपणे सत्ता न देण्याच्या मानसिकतेमध्ये शिवसेना आहे आणि या विरोधात संघर्ष करण्याची पूर्ण तयारी शिवसेनेकडून केली जाते. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊया. तुम्ही पाहत राहा news eighteen Lokmat. ब्रेकनंतर तुमचं स्वागत. पावसासंदर्भातली बातमी आहे ती म्हणजे कोकणात रात्रीपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. आजपासून तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली, मंडणगड तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलंय. गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. मात्र आता पुन्हा पावसानं हजेरी लावल्यानं बळीराजा भात शेतीच्या कामाला लागलेला आहे. या बातमीसोबतच मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. सगळ्या ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी न्यूज एटीन लोकमतच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवरती सुद्धा आम्हाला फॉलो करा.